मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun आता जज साहेबांकडे परमिशन मागतो की या पेनड्राईव्हमध्ये जे फुटेज आहे ते मला सर्व कोर्टाला दाखवायचं आहे. जज साहेब लगेच परमिशन देतात. तेव्हा आता स्क्रीनवर लगेच तो व्हिडिओ दिसू लागतो, ज्यामध्ये मागच्या हेअरिंगच्या वेळी Sakshi ने जे काही सांगितलेलं असतं, म्हणजेच मी नशेत असताना पार्टीमधून अचानक बाहेर गेले आणि तेथे गेल्यानंतर मला खूप उलट्या झाल्या, हे सगळं काही जे सांगितलेलं असतं व्हिडिओ आता सर्वांना तेथे कोर्टामध्ये दिसत असतो. Sakshi पूर्णपणे घाबरून जाते की हा बिहाइंड the scene video आलाच कुठून. त्या व्हिडिओमध्ये अण्णाने Sakshi कडून पूर्ण त्याची प्रॅक्टिस करवून घेतलेली असते. व्हिडिओ खोटा असल्यामुळे नागराज आणि प्रिया हे दोघेही खूप घाबरतात. तर चैतन्य डोक्याला हात लावत Sakshi कडे पाहतो. आता सर्वांसमोर Sakshi आणि महिपतचा खोटेपणा पुन्हा एकदा उघड होतो. व्हिडिओमध्ये नशेत असल्यासारखं चालायचं, त्याचबरोबर पुढे काय काय करायचं हे सर्व काही महिपतने तिच्याकडून प्रॅक्टिस करून घेतलेली असते. Sakshi पूर्णपणे घाबरून गेलेली असते. काय करावं तिला सुचत नाही, कारण तिच्याकडे दुसरा ऑप्शनच नसतो. आता Sakshi विचार करत असते, हा व्हिडिओ Arjun ला कसा मिळाला? हा तर फक्त माझ्या मोबाईलमध्ये होता. सर्वांनी तो व्हिडिओ पाहिल्यानंतर आता सर्वांना आश्चर्याचा धक्का बसतो. Arjun आता जज साहेबांना म्हणतो, हा व्हिडिओ कसला आहे हे सर्वांनी तर आता पाहिलं आहे, कारण मी Sakshi यांनी मागच्या वेळी जे काही स्टेटमेंट दिलं होतं, हेअरिंगमध्ये काय काय बोलायचं, कसे पुरावे खोटे गोळा करायचे, हे त्याचीच रिहर्सल आहे. आणि हा व्हिडिओ Sakshi चे आत्ता जेलमध्ये असलेले वडील महिपत शिखरे हे काढत होते. यांचं जास्त ड्रिंक घेणं, तब्येत बिघडणं यातलं काहीही घडलं नव्हतं. आता स्वतःचा बचाव करण्यासाठी म्हणून Sakshi खोटं बोलत म्हणते, हे सगळं काही खोटं आहे. त्यावेळी Arjun म्हणतो, मग हा जो ड्रामा केला आहे तो सुद्धा खोटा आहे का? त्यावेळी Sayali आणि कुसुम एकमेकींकडे पाहून हसतात, कारण Sakshi ची आता Arjun ने पूर्णपणे कोर्टात वाट लावलेली असते. इकडे Arjun Sakshi ला म्हणतो की तुमच्याकडे या प्रश्नाचं उत्तर नाहीये, एक खोटं लपवण्यासाठी तुम्ही पुन्हा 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 खोटं बोलतायत. आता Chaitnaya ला हसावं की रडावं कळतच नाही. तो गालातल्या गालात मात्र हसत असतो आणि आपलं तोंड Sakshi पासून लपवत असतो. Arjun हा Sakshi ला विचारत असतो, हा नक्की काय प्रकार आहे? Sakshi म्हणते, नाही माहीत. त्यावेळी आता चैतन्य लगेच Sakshi ची बाजू घेऊन ऑब्जेक्शन घेतो आणि माझ्या क्लायंटला असं Arjun सुभेदार प्रेशराईज करू शकत नाही. त्यांना जर असं वाटत असेल की हा व्हिडिओ खरा आहे तर त्यांनी तसं सिद्ध करून दाखवावं. त्यावेळी Arjun म्हणतो, हो, मी ते सिद्ध करून तर दाखवणारच आहे. तेव्हा Arjun आता लगेच जज साहेबांकडे त्या सर्व डिटेल्स देत म्हणतो, हा व्हिडिओ कधी काढला त्याचे सर्व टेक्निकल डिटेल्स त्यामध्ये आहेत. आता जज साहेबसुद्धा ते पाहू लागतात. आता Arjun कोर्टासमोर सिद्ध करून दाखवतो की हा व्हिडिओ मागची जी हेअरिंग होती त्याच्या काही दिवस अगोदरच काढला गेला होता. त्यावेळी Sakshi आता म्हणते की हा व्हिडिओ तुम्ही क्रिएट केला आहे. मग आता Arjun म्हणतो, असं कसं होऊ शकतं, तुम्ही त्या व्हिडिओमध्ये स्पष्टपणे दिसताय आणि मी तो व्हिडिओ कसा क्रिएट करेन? Sakshi ही खोटं बोलतीये ते पाहून Sayali म्हणते, आज तू कितीही हातपाय मार Sakshi, पण तू जिंकणार नाहीयेस. आता Arjun पुढे म्हणतो की हा व्हिडिओ मला काय जगात कुणालाही एवढा क्रिएट करणं शक्य नाही आहे, कारण त्या व्हिडिओमध्ये जे आवाज आहेत ना ते तुमचे आवाज आहेत. मी काय जेलमध्ये जाऊन महिपत शिखरेंचा आवाज डब करून घेतलाय का, असं म्हणून तो तिची चांगलीच फिरकी घेतो. आता Sakshi पूर्णपणे घाबरून जाते. ती म्हणते, तुम्हाला जर असं वाटत असेल हा व्हिडिओ खरा आहे तर मग माझ्या आय विटनेसचं काय? तिने तर साक्ष दिली होती ना, I witness होती ती, तिने मला कशा प्रकारे तिथे मदत केली, ते सगळं काही खोटं होतं का? ती मुलगीसुद्धा तिथे होती, मग ती खोटं बोलेल का? असं Sakshi आता उलट Arjun ला विचारत असते. तेव्हा Arjun म्हणतो, हो ते तर बरोबर आहे, तुमचा I witness होता, कोर्टामध्ये तुमच्या बाजूने बोललीसुद्धा होती. बरं ठीक आहे, आपण आता त्या आय विटनेसलाच विचारूयात की काय खरं आणि काय खोटं. तेव्हा Sayali आता चैतन्याकडे पाहते तर चैतन्य गालातल्या गालात हसतो. त्यावेळी आता Arjun जज साहेबांकडे मी शिवानी जाधव I विटनेसमध्ये बोलवण्याची परमिशन मागतो. शिवानीचं नाव घेतात आता Sakshi पूर्णपणे घामाघूम होते. काही वेळातच शिवानी तेथे येते. तेव्हा शिवानीला पाहून प्रियाला तर घामच फुटतो. तेव्हा ती म्हणते की अहो काका, मी याबद्दलच बोलत होते, मला माहीत होतं की हाच बॉम्ब फुटणार आहे. त्यावेळी नागराज विचारतो, म्हणजे तुला माहीत होतं का Arjun तिला कोर्टात बोलवणार? ती म्हणते, शंका तर होतीच, पण माझी ट्यूब लेटच पेटली. आता विटनेस बॉक्समध्ये आल्यानंतर शिवानीला लगेच Arjun विचारतो, तुमचं नाव काय? तेव्हा ती आपलं नाव सांगते. मग Arjun विचारतो की तुम्ही या समोर बसलेल्या मुलीला ओळखता का? तेव्हा शिवानी म्हणते, हो मी ओळखते, तिचं नाव आहे Sakshi शिखरे. Arjun दुसरा प्रश्न विचारतो, मला तुम्ही सांगाल का Sakshi शिखरे आणि तुमची ओळख कुठे झाली? त्यावेळी शिवानी म्हणते, Sakshi शिखरे माझ्या घरी आल्या होत्या. आता हे ऐकता Sakshi घाबरून जाते. Arjun म्हणतो, मागच्या हेअरिंगच्या वेळी तुम्ही तर म्हणाला होता Sakshi आणि माझी पहिली भेट तर रस्त्यावर घडली होती, मग आता म्हणताय की घरी, हे असं कसं? Arjun आता तिला विचारतो, मागच्या वेळी जे काही तुम्ही बोललात ते खरं होतं की खोटं होतं? शिवानी आता स्पष्टपणे सांगते, मागच्या वेळी मी जे काही Sakshi च्या बाजूने कोर्टात बोलले होते ते सगळं काही खोटं होतं. आता हे ऐकताच Sakshi ला घामच फुटतो, ती पूर्णपणे घाबरून जाते. चैतन्य रागातच तिच्याकडे पाहतो तर Sakshi म्हणते नाही. मग आता रविराजला आठवतं की Sakshi त्यावेळी काय काय बोलली होती. त्याच्या सर्व गोष्टी आता क्लिअर होतात की कशा प्रकारे शिवानीने मागच्या वेळी महिपत आणि Sakshi चं ऐकून फक्त आणि फक्त पैशांसाठी खोटं बोलली होती. त्यावेळी आता Arjun ला देखील आठवत असतं की कशा प्रकारे शिवानीने पैशांसाठी खोटं बोलून मागच्या वेळी कशा प्रकारे महिपत आणि Sakshi ला मदत केली होती. तेव्हा तो आता स्पष्टपणेच तिला विचारतो, म्हणजे मागच्या वेळी तुम्ही जे काही कोर्टामध्ये Sakshi च्या बाजूने बोलला होतात ते सगळं काही खोटं आहे ना? त्यावेळी शिवानी म्हणते, हो खोटं आहे. हे आता Arjun जज साहेबांना म्हणतो, point to be noted milord. मागच्या वेळी शिवानीने जी काही साक्ष दिली होती ती पूर्णपणे खोटी होती, ते पण Sakshi च्या दबावाखाली दिली होती. त्यावेळी आता चैतन्य लगेच उठून ऑब्जेक्शन घेत म्हणतो की मिस शिवानीने गेल्या वेळी जे काही स्टेटमेंट दिलं होतं ते खरं आहे असं म्हणता येणार नाही, कारण मागच्या वेळी शिवानी ही Sakshi च्या बाजूने बोलली होती आणि आता तिच्या विरोधात बोलतीये म्हटल्यावर याला काही अर्थ आहे का? तेव्हा Arjun म्हणतो, ॲडव्होकेट गडकरी, हे पहा, शिवानीचं बोलणं तरी कंप्लीट होऊ द्या. Arjun आणि चैतन्यमधील ही जुगलबंदी पाहून नागराज म्हणतो, हा गडकरी आहे तेवढा माठ नाही आहे बरं का, हुशार आहे जरा. इकडे आता Arjun शिवानीला म्हणतो, जे काही खरं आहे ते सांगा. मग आता शिवानी सांगू लागते की आमची परिस्थिती खूप हलाखीची आहे, गरिबीची आहे. माझे बाबा 8-10 वर्षांपूर्वीच गेले, मग आमच्याकडे एवढे काही पैसे नाही आहेत, पण माझ्या आईचं ऑपरेशन करायचं होतं हे Sakshi शिखरे यांना चांगलं माहीत होतं, कारण माझे मामा आहेत ना ते महिपत शिखरेकडे काम करतात. मग एके दिवशी Sakshi शिखरे ही माझ्या घरी आली, आमच्याकडे काही ऑपरेशनची रक्कम नव्हती. मग Sakshi शिखरेंनी ऑपरेशनसाठी लागणारे सर्व पैसे माझ्यासमोर ठेवले आणि माझं एक काम करायचं असं त्यांनी सांगितलं होतं. तेव्हा कुठलं काम असं Arjun विचारतो. तेव्हा शिवानी सांगू लागते की त्यांनी एक व्हिडिओ मला दाखवला होता की गाडीतून उतरल्यानंतर मला कशाप्रकारे तू मदत करायचीस. Sakshi शिखरेने मला सांगितलं होतं मी जे सांगते तेवढंच कोर्टामध्ये बोलायचं. आता माझाही नाईलाज होता, कारण मी जर तिच्याकडून पैसे घेतले नसते तर माझ्या आईचं ऑपरेशनसुद्धा झालं नसतं. तेव्हा Sakshi आता खूपच रागात शिवानीकडे पाहू लागते, तर चैतन्य लगेच ऑब्जेक्शन घेतो. तो आता जज साहेबांना म्हणतो की मागच्या वेळी आपण असं मान्य करू की Sakshi शिखरेंनी पैसे दिले म्हणून मी शिवानी ह्या त्यांच्या बाजूने बोलल्या, परंतु आता असं काय झालं की ह्या हेअरिंगच्या वेळी Sakshi च्या विरोधात त्या बोलतायत आणि कशावरून ॲडव्होकेट सुभेदार यांनी त्यांना खोटं बोलण्यासाठी पैसे दिले आहेत. पुढे आता तो म्हणतो, ॲडव्होकेट Arjun सुभेदार, आता कोर्टाला सिद्ध करून दाखवा की मिस शिवानी ह्या आत्ता खरं बोलतायत, नाहीतर या शिवानीची अगोदरची जी साक्ष होती ना तीच मी कोर्टाला खरी मानायला सांगेन. तेव्हा आता चैतन्य Sakshi च्या बाजूने बोलल्यामुळे Sakshi ची कॉलर टाईट होते, तर आता नागराज त्याचबरोबर प्रिया हे खुश होतात. तेव्हा अर्जुनच्या विरोधात आता चैतन्य बोलल्यामुळे Sayali ला खूपच मोठा धक्का बसतो. ती म्हणते, चैतन्य सर असं का बोलतायत? मग आता कुसुम म्हणते, हा अर्जुनच्या बाजूने आहे की विरोधात आहे कळतच नाही, म्हणजे हा काय आता अर्जुनला अडचणीत आणतो की काय?
तेव्हा Sakshi देखील मनातल्या मनात विचार करते की वा चैतन्य वा, आता Arjun काही सिद्ध करू शकणारच नाही आहे. आता Arjun पुढे म्हणतो, खरं काय खोटं काय हे सांगू शकत नाही आपण, परंतु तुम्हाला मी शिवानीच्या आजच्या स्टेटमेंटचा पुरावा हवा आहे ना, मग लगेच देतो मी. आता Arjun लगेच बॅगमधून आपला पेनड्राईव्ह काढत म्हणतो की ॲडव्होकेट चैतन्य गडकरी यांनी मला जे काही प्रश्न विचारले आहेत त्या सर्व प्रश्नांची उत्तरं तुम्हाला या पेनड्राईव्हमधूनच मिळतील. Arjun आता पेनड्राईव्हमधील तो व्हिडिओ सर्वांना दाखवतो. त्यामध्ये आता Sakshi ही शिवानीच्या घरी आली होती आणि तिच्यासमोर पैशांचा बंडल ठेवत तिला म्हणाली होती की माझं एक छोटंसं काम करायचं आहे असं म्हणून तो दारू पिल्याचा व्हिडिओ ती तिला दाखवते आणि माझ्या बाजूने कोर्टामध्ये फक्त तुला थोडं बोलायचं आहे, माझ्या बाजूने साक्ष द्यायची आहे असं सांगितलं होतं. शिवानी म्हणते की मला हे काम जमणार नाही. मग आता Sakshi म्हणते, बापरे, तुला एवढे आईच्या ऑपरेशनसाठी पैसे देते तरी तुला हे काम जमणार नाही, तुझी आई अशीच खितपत आयुष्यभर पडेल, मग तुला चालणार आहे का? आता Sakshi चा हा व्हिडिओ सर्वांना दाखवल्यानंतर आश्चर्याचा धक्काच बसतो. त्यावेळी चैतन्यसारखा Sakshi कडे पाहतो. Sakshi आता नकारार्थी मान हलवत असते आणि म्हणते हे खरं नाहीये. सर्वजण Sakshi कडे पाहू लागतात तर Sakshi आपला चेहरा दाखवण्याच्या लायकसुद्धा होत नाही. शिवानी आता थोडी घाबरलेली असते. Arjun तिला इशारा करून रिलॅक्स व्हायला सांगतो. तर मधुभाऊ नक्की कोर्टात काय चाललंय हेच पाहत राहतात, कारण Arjun ने असे पुरावे Sakshi आणि महिपत विरोधात गोळा केलेले असतात ना, ते पुरावे पाहून सर्वजण आता थक्क होतात. आता Sakshi ने चांगलं शिवानीला कोंडीत पकडलेलं असतं आणि तुम्ही जे सांगाल ते मी लगेच करायला तयार आहे असं म्हटलेलं असतं, कारण तिच्या आईच्या ऑपरेशनसाठी तिने Sakshi कडून पैसे घेतलेले असतात आणि कोर्टामध्ये खोटी साक्ष दिलेली असते. आता Sakshi चा हा काळा चेहरा सर्व कोर्टासमोर उघड होतो तेव्हा Sakshi खूपच घाबरते. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun कोर्टामध्ये सिद्ध करून दाखवतो की ज्या दिवशी विलासचा खून झाला होता त्या दिवशी Sakshi खोटं बोलूनच पार्टीमधून बाहेर पडली होती आणि म्हणूनच त्या वात्सल्य आश्रमामध्ये असण्याचे चान्सेस खूप मोठ्या प्रमाणात वाढले आहेत. आता याचा एकच अर्थ आहे मिलॉर्ड की विलासचा खून हा Sakshi शिखरेनेच केला आहे. Arjun ने Sakshi वर बॉम्बवर बॉम्ब फेकून चांगली Sakshi ची कोंडी केलेली असते आणि कशाप्रकारे ही निर्दोष आहे आणि विलासचा खून हिच्याकडूनच झाला आहे हे तो कोर्टाला आता सिद्ध करून दाखवतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.